नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. आपण ऐकलंच असेल की पुण्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचे पुन्हा पुन्हा प्रयत्न होत आहेत. दोन हजार बावीस सालीच छोटा शेख सल्ला दर्गा, बडा शेख सल्ला दर्गा आणि शनिवारवाड्याच्या बाहेर असणारी हजरत ख्वाजा हुसैनी यांची मजार याबद्दल वाद निर्माण करण्यात आला होता. आणि त्या वादाच्या वेळेस जे मी बोललो होतो अनेक चॅनल्सवर, तो इतिहास कुणीच लक्षात न घेता आता तो पुन्हा वाद पेटवण्याचा प्रयत्न झालेला आहे. निमित्त केले दोन मुस्लिम महिलांनी शनिवार वाड्यामध्ये नमाज पडला, ती जा-, जागा एका खासदार महिलेने गोमूत्र टाकून शुद्ध केली आणि नंतर मग तो दर्गा हटवा, सात दिवसाचा अल्टिमेटम दिला आणि तो भगवा झेंडा मशिदीच्या जागेवर लावायचा प्रयत्न सुद्धा केला. आता या घटना म्हणजे नेमकं काय आहेत? खरं तर पुण्यातील बडा शेख सल्ला दर्गा असेल, छोटा शेख सल्ला दर्गा असेल किंवा ही मजार असेल, या प्राचीन आहेत. म्हणजे ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीचं देवगिरीवर आक्रमण झालं त्यावेळेस त्याच्याबरोबर आफ्रिकेतनं किंवा मेक इजिप्तमधनं आलेले अनेक सुफी संतसुद्धा सामील होते आणि या सुफी संतांनी त्या सैन्याबरोबर प्रवास केला आणि देवगिरी आल्यानंतर ते वेगवेगळ्या दिशांनी विखुरले. त्यातले काही पुण्यात आले, पुण्यात स्थायिक झाले आणि शांतपणे आपली सुफी पद्धतीने आराधना करू लागले. कारण सुफी पंथ हा इस्लाममधला अत्यंत मवा आणि सहिष्णू वृत्ती असणारा पंथ मानला जातो आणि त्यांची जी साधना पद्धत आहे ती नाथपंथाशी बरीचशी जवळ जाणारी असल्यामुळे नाथपंथी आणि सुफी साधू यांच्यामध्ये देवाणघेवाण खूप झाली. अनेक सुफी संतांनी विशेष करून शेख मोहम्मद सारख्या संताने कृष्णावर फार कशाला चांद बोधले आहेत, त्यांनी सुद्धा हिंदू देवतांवर प्रचंड काव्य लिहिली, कवनं लिहिली, भक्ती केली आणि यांना खुद्द शहाजीराजे होते त्यांनी सुद्धा सन्मान दिला. त्यांना शेख मोहम्मद आला त्यांनी जमीन इनाममध्ये सुद्धा दिली होती. शिवाजी महाराजांनी तीच सहिष्णू परंपरा पाळ-, पाळली आणि ती परंपरा भारतामध्ये सातत्याने चालू राहिली. जरी हिंदू मुस्लिम युद्ध जरी होत असली तरी मुस्लिम बाजूला सारे मुस्लिम नसायचे, उलटे साठ सत्तर टक्के लोक तर हिंदू आणि वैदिकच असायचे. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा सगळे सैनिक हिंदू किंवा वैदिक नसायचे, तर त्यात काय मुस्लिम सुद्धा सामील असायचे. त्यामुळे हा युद्ध जी व्हायची तो काही धर्मातला संघर्ष नव्हता, तो सत्तेचा संघर्ष होता, ते प्रांत मिळवण्याचा संघर्ष होता. आणि जशी जशी गरज पडेल तशी तशी सैन्य भरती होत होती आणि सैनिक सुद्धा जिथे वेतन जास्त मिळेल त्याची बाजू घेऊन जात होते.
हा जो वाद चालला आता शनिवारवाड्याच्या बाजूलाच असणाऱ्या हजरत हुसैनी यांच्या मजारबद्दल, ही मजार चौदाशे सालाच्या आसपास ती बनली. म्हणजे हे जे हुसैनी आहेत, ख्वाजा हुसैनी, हे नंतर पुण्याकडे आले आणि ते बडा शेख सल्ला सलाहुद्दीनचे शिष्य बनले आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर ती मजार बनली गेली. म्हणजे चौदाशे पन्नासच्या आसपास त्यांचा मृत्यू झाला आणि ती मजार तिथे बनली. ती आता बडा शेख सल्ला दर्ग्यापासून जवळ आहे, शनिवारवाड्याला लागूनच आहे. आता यातला गमतीचा भाग असा आहे की खुद्द पहिल्या बाजीरावाने, जो अत्यंत सहिष्णू होता, वैदिक असला तरी अत्यंत सहिष्णू होता, सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा होता, त्याने मस्तानीशी लग्न केलं आणि मस्तानी काही काळ शनिवारवाड्यातही होती. तिला त्रास कोणी दिला तर या सनातनी किंवा वैदिक लोकांनी खऱ्या अर्थाने त्रास दिला. बाजीरावालाही फार मनस्ताप दिला, इतका की बाजीरावाचं वयाच्या चाळीसाव्या वर्षी रावेरखेड येथे निधन झालं. तिथे समाधी त्यांची आजही आहे. आणि ही जी मजार आहे ती मस्तानी दरवाजाच्या बाजूलाच आहे. विचार करा, बाजीरावाने शनिवारवाडा बांधताना या मजारीच्या अस्तित्वाला कसलाही धक्का पोचला नाही. उलट त्याचा उरूस भरायचा, त्याला त्यांनी देणग्या दिलेल्या आहे. नुसत्या देणग्या दिल्या नाही, त्या उरुसाची मिरवणूक जी आहे, किंवा छोटा शेख सल्लाची असेल, बडा शेख सल्लाची असेल, तो जो उरूस होते त्याची मिरवणुकीचा मार्ग सुद्धा पेशव्यांनी सुद्धा आखून दिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना मदत, आर्थिक मदत केलेली आहे, दानं दिलेली आहे. असं असताना बाजीरावाने ज्यावेळेस मस्तानीशी विवाह केला, तो दरवाजा काढला मस्तानीसाठी खास, की तिला हवं तेव्हा ती नमाजही पडू शकेल आणि त्या मजारीचं दर्शनही घेऊ शकेल. परंतु मस्तानी तिथे काही फार काळ राहिली नाही. नंतर तिला कोथरूडला एक जागा बांधली, नंतर पाबळ येथे तिला हलवलं, म्हणजे सुरक्षित राहील, कारण तिच्या जीवालाही धोका होता. अशा स्थितीमध्ये की हे त्रास देणारे एकीकडे वैदिक सनातनी वृत्तीचे लोक आणि दुसरीकडे एक अत्यंत सहिष्णू वागणारा, सर्व धर्म सर्व धर्मभाव पाळणारा बाजीराव जरी वैदिक असला तरी तो खऱ्या अर्थाने भारतीय होता किंवा हिंदू होता असं म्हणता येईल आपल्याला. आता हे असे वाद पेटवून साध्य काय होतं? यांचं म्हणणं आहे की तिथे दोन महिलांनी काहीतरी नमाज पडला. आता इस्लाममध्ये नमाज कुठेही मोकळी जागा असेल, स्वच्छ जागा असेल तिथे नमाज पडता येतो, महिलांनाही नमाज पडता येतो आणि त्यांनी कसलाही प्रकारचा उपद्रव न करता शांततामय पद्धतीने तो नमाज पडला. आता ते खरोखरच मुस्लिम होत्या की बुरखा घालून आलेले, हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेले दुसरेच हस्तक होते हे आज आपल्याला माहीत नाही. परंतु गुन्हा तर दाखल झालेला आहे, परंतु ते बुरख्यात असल्यामुळं ते कोण होतं ते सापडणं सुद्धा एवढं सोपं नाही. परंतु ते सापडत न सापडत प्रश्न तो नाही, पण नमाज पडणं हा गुन्हा नाही. उदाहरणार्थ शनिवार वाड्याच्या बाजूलाच एक गणपती मंदिर आहे, बाजूलाच आपल्या कसबा गणपतीचं पण मोठं ठिकाण आहे ग्रामदेवता म्हणून. आता शनिवार वाड्यात जर देवाची कोणतीही मूर्ती असेल, तिचं दर्शन घ्यायला जर गुन्हा नाही तर नमाज पडणं हा गुन्हा कसा होऊ शकतो, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट अशी की असं सांगतात ते लोक, पुरातत्व खात्याने ही बंदी घातलेली नमाज पडायला. अशी बंदी नाही घालू शकत तुम्ही, सिलेक्टिव्ह बंदी नाही घालू शकत तुम्ही. एकतर तिथे प्रार्थना करण्याची किंवा दर्शन घेण्याची सगळ्यांना मुभा द्या किंवा कोणालाही देऊ नका, परंतु तसं नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा काही गुन्हा होऊ शकतो असं मला वाटत नाही. परंतु ही जी वातावरण निर्माण केलं जाते पुण्यामध्ये, तणावाचं वातावरण, हे का होतंय? पहिली गोष्ट अशी आहे की मुस्लिमांना दाबण्याचे, त्यांचे सगळं अस्तित्व मिटवण्याचे, म्हणजे गोळवळकर गुरुजींनी जे we are our nationhood या पुस्तकात लिहिलं होतं की ज्याप्रमाणे हिटलरने ज्यूंना दुय्यम नागरिकाची वागणूक दिली, तशीच वागणूक आम्ही भारतातल्या जे या भूमीत जन्म आलेले धर्म नाहीत, म्हणजे मग मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, त्यांना आम्ही दुय्यम नागरिकत्व देऊ अशी त्यांची त्यात लिहिलेलं आहे. आणि पण हिटलरची स्तुती केलेली आहे, हे लक्षात घ्या. कारण हिटलर आणि मुसोलिनी ही आर एस एसची सुरुवातीपासूनची आराध्यच आहे. आता बीजेपीचं सरकार म्हणजे त्यांच्या संघ विचाराचं सरकार सत्तेत आल्यामुळे किंवा वैदिक विचारांचं सरकार सत्तेत आल्यामुळे अजूनही मुस्लिमांना दाबण्याचं प्रमाण जे आहे ते भयंकर स्केलने वाढलेलं आहे. मग ते वक्फ कायदा असेल, गोहत्या बंदीचा कायदा असेल, अखलाखला कसं मारलं ठेचून अखलाखला, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. अनेकांना असं त्यांनी ठार केलं. राम जन्मभूमीचा प्रश्न सुद्धा अत्यंत एकतर्फी पद्धतीने तो निर्णय पदरात पाडून घेतला गेला. आणि देशामध्ये एकीकडं सांप्रदायिक द्वेषाचं, विखाराचं एक वातावरण तयार केलं गेलं आणि त्याची गती वाढत चाललेली आहे. आता तुम्ही जर बघितलं असेल की ते अफजल खानाच्या कबरीचा वाद असेल किंवा कोणतेही मजार असेल, मशीद असेल, तिथे ही जागा आमचीच कशी याच्यावर दावा ठोकण्याचा प्रयत्न होतो आहे. नगर जिल्ह्यातही कानिफनाथांच्या समाधी होती आणि तिथे मुस्लिमांनी हे केलं, मजार बांधली, अशा स्वरूपाचा आरोप होऊन त्या गावातल्या मुस्लिमांवर आर्थिकदृष्ट्या पूर्ण बहिष्कार घातला गेलेला आहे. परंतु याबद्दल मराठी माणूस काही कसलाही आवाज उठवण्याच्या फरक पडत नाही आणि मुस्लिम तर एवढे गप्पगार झाले ते तर घाबरून जीव मुठीत धरून ते लोक जगत आहेत. त्यामुळे देशात, एकाच देशामध्ये वैदिकांना मिळणारी वागणूक, मुस्लिमांना मिळणारी वागणूक आणि हिंदूंना मिळणारी वागणूक या तीन वेगळ्या वागणुकी आपल्याला दिसून येतात. सर्वसामान्य हिंदूंना आज कोणी वाली नाही, मुस्लिमांनाही कोणी वाली नाही. त्यामुळे जे काही होतंय आपल्या देशात जे सध्या चाललंय ते जर पाहिलं आपण तर आपल्याला लक्षात येईल की ते वैदिकांचं वर्चस्व पुन्हा लागण्याचा एक आहे राजकारण किंवा सत्ताकारण हे त्यांच्या हातात फार मोठा हत्यार आहे. बीजेपी ही वैदिकवादी पक्ष आहे, त्यांना वैदिक संस्कृती, वैदिक वैभव याचीच पडलेली आहे. नाही तर एकोणीस दोन हजार चौदा पासून घग्गर नदीला सरस्वती म्हणून डिक्लेअर केलं. एवढंच नाही तर पुरातत्वीय खात्याच्या रिपोर्ट्समध्ये ते पूर्वी ज्याला सिंधू संस्कृती नाव होतं तिचं नाव सिंधू सरस्वती संस्कृती आणि नंतर आता फक्त सरस्वती संस्कृती असं ऑफिशियली झालेलं आहे. आता सिनोली येथे जे छकड्याचे किंवा बैलगाडीचे अवशेष मिळाले ते घोड्याचे आणि रथाचे अवशेष आहेत, वैदिक रथाचे, म्हणजे वैदिक भारतात होतेच त्यावेळेस, त्यावेळेस वैदिक बाहेरून आलेले नाही. कारण त्यांच्या मनावर सलणारा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे की वैदिक हे बाहेरचे आहेत आणि मूल निवासी हिंदू म्हणजे इथले आहेत, त्यामुळे यांनी चालतं व्हावं असा एक आंदोलनाचा किंवा चळवळीचा एक ध्येय होतं. आता ही गोष्ट खरी नाही आहे की सगळेच वैदिक बाहेरनं आलेले आहेत असं नाही, जसे सगळे मुसलमानही बाहेरनं आलेले नाही आहेत, हे धर्मांतरित आहेत. तसेच भारतातल्या वैदिक धर्मीय लोकांपैकी नव्वद टक्के लोक हे धर्मांतरित आहेत, दहा टक्केच लोक फक्त बाहेरनं भारतात आले, त्यांनी धर्मप्रचार केला, धर्मप्रसार केला. त्यांचे सत्तावीस प्रचारक होते, त्यांची नावही उपलब्ध आहेत सुदैवाने. अगस्ती हा शेवटचा दक्षिणेत गेलेला प्रचारक, त्यांनी दक्षिणेमध्ये वैदिक संस्कृतीचा तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करण्याची धुरा उचलली. हा इतिहास आहे. हा इतिहास लिखित स्वरूपात आहे, फक्त मिथिकल पद्धतीने तो लिहिला गेला असल्यामुळं आपल्याला अनेकदा तो लक्षात येत नाही किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. हा आपला दोष आहे. हे आपल्या दोषामुळेच आज आपण वैदिक संस्कृतीचे गुलाम होत झालेलो आहोत. आणि आपल्या मनात आणि त्यांच्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून द्वेष करण्यासाठी कोणीतरी पाहिजे, म्हणून आता मुस्लिम हे त्यांनी हिंदूंचं शत्रू नंबर एक असं टार्गेट करून टाकलं आहे. इतक्या खोट्या गोष्टी पसरवल्या जातात मुस्लिमांबद्दल, म्हणजे त्यांचा जनन दर जास्त होता म्हणून संख्या वाढते, हिंदूंचे मागं पडतील, हिंदू राहणारच नाहीत भारतामध्ये वगैरे वगैरे अशा भूलथापा मारल्या. पण आता शहांनी, अमित शहांनीच कबूल केलं जाहीरपणे की भारतामध्ये मुस्लिमांची जी काही दोन तीन टक्के संख्या वाढलेली आहे ती घुसखोरीमुळे वाढलेली आहे, त्याचा इथल्या मुसलमानांच्या जनन दराबद्दल जनन दराचा कसलाही त्याच्यामध्ये हात नाही, हे स्पष्ट झालेलं आहे. आता मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, हिंदू असो, वैदिक असो, हे सगळे भारताचे नागरिक आहेत. हे सगळे बरोबरीचा अधिकार असणारे नागरिक आहेत. यांना घटनेने सारखे अधिकार दिलेले, कोणाला डावे का कोणाला उजवे, कोणाला जास्त कोणाला कमी, असं काही भेदभावच केलं नाही. कारण भेदभाव, समता हाच आपल्या घटनेचा मूलभूत पाया आणि न्याय की प्रत्येकाशी न्याय होईल, प्रत्येकाचा न्यायावर त्याचा विश्वास असला पाहिजे आणि त्या न्यायानेच प्रत्येक माणसाने वागलं पाहिजे, हा घटनेचा दुसरा महत्त्वाचा भाग. प्रत्येकजण आपापला धर्म पाळायला निश्चितच स्वतंत्र आहे, त्यांनी पाळावा, परंतु दुसऱ्या धर्मांमध्ये घुसखोरी करून त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करणं किंवा मानसिकदृष्ट्या त्यांना दिशाभूल करणं, दिग्भ्रमित करणं आणि त्यांना कमी लेखणं, हा जो प्रकार होतो आहे हा घटनेच्या तत्वांच्या विरोधात आहे. हिंदूंचं मानसिक नुकसान तर वैदिकांनी जास्तच केलेलं आहे आता, परंतु आता ते स्वतःलाच हिंदुत्ववादी म्हणत असल्यामुळे लक्षात ठेवा, हिंदुत्ववादी म्हणतात ते, हिंदू नाही म्हणत. हिंदुत्व हा एक वेगळी टर्म आहे आणि ते तर सोडा, आता ते स्वतःला सनातनी म्हणतायत. वैदिक धर्माचंच दुसरं नाव सनातन धर्म आहे आणि आपण बघतो की हे सनातन जे नाव आहे आता हे वारंवार वापरलं जातं, सनातन वैदिक धर्म असं सुद्धा त्याचं नामकरण यांनीच केलेलं आहे. ते काय मी किंवा कोणी आपल्या हिंदू विचारवंताने केलेलं नाही, हे मूळपासून हे असंच राहिलेलं आहे. पुण्यातला जो वाद आहे, पुण्यात एकेकाळी थोडेफार दंगे व्हायचे, स्वातंत्र्याच्या काळामध्ये, पार्टिशनच्या काळामध्ये तणाव असायचे, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर नानापेठ पुण्यातली जी ती तिची माहेरघरच बनली होती धार्मिक तणावाचं, ही वास्तव आहे. परंतु ही झाली पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट, पण नंतर पन्नास वर्षांमध्ये एक स्नेह मिलन जे म्हणतो आपण दोन समाजांचं, ते झालं. जे सुफी संतांना अभिप्रेत होतं, जे हिंदू संतांनाही अभिप्रेत होतं, जे वैदिक संतांनाही अभिप्रेत होतं, ते घडलं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगेल, जसं मी चांद बोधले, शेख मोहम्मद इत्यादींची नावं घेतली किंवा आताच्या जैतूनबींचं नाव घेतलं, तसंच रामदास, संत रामदास किंवा समर्थ रामदास किंवा जे म्हणतात त्यांनी तर मुसलमानी अष्टकं दिली आणि त्यात त्यांनी अल्लाह आणि देव एकच आहेत, दोघं सगळे समान आहेत, त्यामुळे हिंदू मुसलमान हा वाद करू नये अशी मुसलमानी अष्टकं लिहिलेली आहेत. परंतु ती मात्र हे वैदिक लोक आता नाकारायला लागले. ते काही कर्तृत्व सांगत नाहीत. पण रामदास सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याच्या बाजूने होता, तो शत्रुत्वाच्या बाजूने नव्हता, हे आपण विसरतो. नंबर एक. नंबर टू, शिवाजी महाराजांचा संघर्ष हा परकीय जुलमी सत्तांच्या विरुद्ध होता, तो काही एखाद्या धर्माच्या विरुद्ध नव्हता. ही दुसरी गोष्ट. तो एक सत्ता संघर्ष होता, तो एक जुलमी व्यवस्था विरुद्ध न्याय्य व्यवस्था यातला तो संघर्ष होता, तो जगभर चालूच असतो. तिसरी गोष्ट अशी की खुद्द पेशव्यांमध्ये सुद्धा पेशव्यांमध्ये सुद्धा लक्षात घ्या, अगदी माधवराव पेशव्यापर्यंत जर आपण आलो, बाळाजी विश्वनाथ ते माधवराव पेशवा हे सुद्धा यांच्याकडे मुस्लिम सैनिक होते, मुस्लिम तोपची होते, तोफखाने मुसलमानात चालवायचे. गार्दी लोकांचं पथक होतं, गार्दी लोकांमध्ये सगळेच असायचे. गार्दी म्हणजे गार्ड, ते ब्रिटिश पद्धतीने संचलन करून ते सैनिकी शिस्त त्यांच्यामध्ये असायची, पण त्यात सगळ्या धर्माचे आणि जातीचे लोक असायचे. आणि या गार्द्यांचं सुरक्षा पथक खुद्द शनिवारवाड्यात तैनात होतं. त्याच्या आधी महारांचं सुद्धा पथक, रक्षकांचं पथक शनिवारवाड्यात तैनात होतं. आणि पानिपत युद्धाच्या वेळेस इब्राहिम खान गार्दी, लक्षात ठेवा, गार्दी हा शब्द तो गार्डचा एक भारतीयकरण झालेला शब्द आहे. तो तो मुस्लिम होता आणि तो अख्ख्या तोफखान्याचा प्रमुख होता. आणि त्याने जो सल्ला भाऊसाहेब पेशव्याला दिला त्या सल्ल्याप्रमाणेच ती गोलाची लढाईची योजना बनवण्यात आली आणि पानिपतमधनं निघून जायचं त्या मैदानावरनं, तळ तळ सोडायचा, ही तयारी चालू झाली. आणि त्या गोलाने उलटा घातच केलेला आहे. पण भाऊसाहेब पेशव्याने अख्ख्या युद्धाच्या दरम्यान आपण युद्ध पद्धती बदलली पाहिजे, रचना बदलली पाहिजे, रचना नव्याने करायला पाहिजे आणि सर्व सैन्य आघाडीवर कसं येईल आणि मुलगे पाठीमागं कसे दूर राहतील याची व्यवस्था करायला पाहिजे, ती केलेली नाहीये. ही चूक भाऊसाहेब पेशव्याची आहे. परंतु तो भाग वेगळा. परंतु भाऊसाहेब पेशव्याचा विश्वास कोणावर होता? इब्राहिम खान गारद्यावर होता. म्हणजे असं असताना पेशव्यांनी सुद्धा मुस्लिमांशी चांगले संबंध ठेवले. बाजीरावाने तर मस्तानाशी लग्नच केलं. आता दुर्दैव असं की ते ह्या सनातनी लोकांना ते सहन झालं नाही, त्रास दिला, प्रचंड त्रास दिला. बाजीरावाचा अकाली मृत्यू झाला आणि त्याचा मुलगा जो शमशेर बहादर म्हणून नंतर इतिहासात प्रसिद्ध झाला, त्याची मुंज करायची सुद्धा या लोकांनी नाकारलं. ती वैदिक धर्माप्रमाणे ती व्हायला पाहिजे होती, होऊ शकत होती, पण यांनी करायचं नाकारलं. म्हणजे वैदिक धर्माची पायमल्ली करायची, व आपलं वर्चस्व ठेवायचं आणि आपल्यातल्याच माणसांना सुद्धा दगलबाजाप्रमाणे वागवायचं, असे करणारे हे वैदिक धर्मीय लोक हे अत्यंत समाज विरोधक आणि समाजघातकी आहेत असं मला नाईलाजाने अत्यंत दुर्दैवाने पण ठामपणे म्हणावंसं वाटतं. पुणे हे तसं शांत शहर आहे, कॉस्मोपॉलिटन शहर होतंय आता. पुण्यामध्ये I T industry झपाट्याने वाढलेली आहे आणि वाढते आहे, भविष्यात सुद्धा वाढत राहील. हे शहराचं आर्थिक जे काही कल्याण करणारे घटक आहेत त्यांना या ताणतणावांमुळे, धार्मिक तणावामुळे केवढा मोठा धक्का बसतो याची सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे, पण ती घेतली जात नाही. आणि हे बीजेपीचेच लोक त्यावर आघाडीत कसे? कारण ते वैदिकवादी विचारसरणीने एकदम ग्रासलेले आहेत. ते मुसलमानांना जिहादी म्हणतात, मग हे कोण आहे? हे तसेच आहे. कारण साऱ्या जगाचा इतिहास साक्षी आहे की द्वेषाने फक्त द्वेष निर्माण होतो, द्वेषातून कधीही प्रेम किंवा कल्याण, समाज कल्याण, समाजाचं हित साध्य करू शकत नाही. त्यामुळे पुण्यातले हे जे काय चाललं, पुण्यात काय किंवा सर्वत्र देशभर अनेक ठिकाणी जे चाललेलं आहे, जसं तुम्हाला माहितीच असेल की आबूच्या जैन मंदिराबद्दल वाद चालू आहे, नगर जिल्ह्यात कानिफनाथांचं का मुस्लिम मजारीचं याच्याबद्दल वाद चालू आहे, मुस्लिमांवर आर्थिक बहिष्कार घालतात. हे सगळे जर भारताचे नागरिक आहेत तर कोणी एका दुसऱ्यांना दबावाखाली आणणं, त्यांना दुय्यम वाटायला लावणं, त्यांना दडपणाखाली ठेवणं, वारंवार त्यांना हिणवणं आणि खोटे आरोप करत जाणं सातत्याने, हे काही हिंदू असण्याचं लक्षण नाही. हिंदूंनी तरी यातनं दूर राहिलं पाहिजे. हा वाद वाढता कामा नये. वैदिकांनी जर केला त्यांच्यावर आपण त्यांच्या विरोधात बोललं पाहिजे, नाही तर पुण्यातली शांतता, देशातली शांतता ही कधीच स्थिर राहणार नाही, कधी उद्रेक होईल याचा भरोसा नाही. आणि आपल्याला शांतता हवी आहे, प्रेम हवं आहे, परस्पर विश्वास पाहिजे आणि देशाची प्रगती पाहिजे. हेच आमचं एकमेव आणि एकमेव ध्येय असलं पाहिजे. एवढंच. धन्यवाद.